नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सर्वधर्मीय नागरिकांचा महादेवीसाठी जयसिंगपुरात मूक मोर्चा. नांदणी तालुका शिरोळ येथील महादेवी उर्फ माधुरी या हत्तीणीचा ताबा परत स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठाकडे द्यावा यासाठी जयसिंगपुरात सर्वधर्मीय सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला. यानंतर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना निवेदन देण्यात आलं. सकाळी 9 वाजता गल्ली क्रमांक 4 येथील श्री पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर येथून या मूक मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. मोर्चात सहभागी झालेल्या सर्वधर्मीय सर्वपक्षीय सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी काळी फीत लावून या घटनेचा निषेध व्यक्त केला. हा मूक मोर्चा स्टेशन रोड, गांधी चौक, क्रांती चौक मार्गे गल्ली क्रमांक 13मधून विक्रमसिंह क्रीडांगणावर पोहोचला. यावेळी सर्व धर्म, पक्ष आणि तमाम शहरवासियांच्या वतीनं पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना निवेदन देण्यात आलं. या मूक मोर्चात श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख सहकार महर्षी गणपतराव पाटील दादा, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सावकार मादनाईक, श्री स्वामी समर्थ दरबार मंदिराचे प्रमुख गोवर्धन दबडे, दादा पाटील चिंचवडकर, राजेंद्र नांद्रेकर, मिलिंद शिंदे, माजी नगराध्यक्ष प्रकाश झेले, मदनावली चौगुले, भाजपचे मिलिंद भिडे, राजेंद्र दाईंगडे, सुनील ताडे, स्नेहल कुलकर्णी, शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख अर्चना भोजने, शहर प्रमुख प्रियांका धुमाळे, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे, स्वाभिमानीचे विठ्ठल मोरे, सागर मादनाईक, वासुदेव भोजने, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष चंद्रकांत जाधव हुनकीकर, नितीन बागे यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.